साहित्य मंडळाचे राज्य उपाध्यक्ष, पद्माकुर सेवा संस्थेचे सचिव, गीतकार, लेखक, नाट्यकार, कलाकार, सर्व काही वाघमारे सरांनी उल्लेख केला. अष्टपैलू व्यक्तिमत्व पांडुरंगजी कोकुलवार सर यांना मी विनंती करतो की आज या काव्यपौर्णिमेमध्ये आपण सहभाग नोंदवून आपली कविता सादर करावी.
धन्यवाद मित्र. 96वी काव्यपौर्णिमा आज इथे सादर होते, खूप आनंद आहे. आणि या पौर्णिमेच्या निमित्तानं आपण इथे वृक्षारोपण कार्यक्रम केलेला आहे. या कार्यक्रमासाठी आदरणीय अध्यक्ष म्हणून आमच्या OBC पिंजरा संघटनेचे प्रदेशाध्यक्ष सन्माननीय माचनवार सर उपस्थित झालेले आहेत आणि मातूर येथील कवी संमेलनाचे साहित्य संमेलनातील कवी संमेलनाचे अध्यक्ष आदरणीय गजानन हिंगमिरे सर आहेत. सप्तरंगी साहित्य मंडळाचे सदस्य आदरणीय प्रल्हादजी घोरबांड सर, सप्तरंगी साहित्य मंडळाचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय अनुरत्नजी वाघमारे सर आणि या काव्यपौर्णिमेचे संकल्पक आदरणीय प्रज्ञाधर ढवळे सर. 100 कवी संमेलन घेण्याचा त्यांचा मनोदय पहिल्यांदा 50 होता, आता वाघमारे सरांनी सांगितल्याप्रमाणे पण आता 100 झालेला आहे. त्याच्यानंतर नक्कीच पुढे वाढेल आणि दर महिन्याला किमान या माध्यमातून साहित्यिक मित्राशी चर्चा, गप्पा गोष्टी, काय परिवर्तन करता येईल, काय बदल करता येईल किंवा आपल्या झालेल्या नवीन नवीन रचना आपल्यासमोर ठेवता येईल, त्याच्यामध्ये सुधारणा करता येतील. एक प्रकारची काव्यशाळा, काव्य कार्यशाळा घेण्याचा हा संकल्प प्रज्ञाधर ढवळे सरांनी केलेला आहे. नक्कीच अशा कार्यक्रमामधून आपण केलेल्या रचना आमचे साहित्यिक मित्र करत आहेत. त्याच पद्धतीने मी आपल्यासमोर दोन कविता ठेवणार आहे. धागा नावाची कविता आहे माझी आणि धागा हा काय आहे, त्या महिलांचं म्हणणं काय आहे ते यामधून मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. एक झाड लावू दे, एक झाड लावू दे, त्याला पाणी घालू दे, पाना पानातील अंकुराने जीव सृष्टी जगू दे. फेऱ्या मारुनी वडाला मागणे एकच मागू दे, जीवन सरिता वाहू दे, संसार जगाचा उजळू दे.
वटवृक्षासम जगणे दे, अंधकाराला दूर ठेवू दे, धागा असाच मला दे, संसाराचा वेल लाभू दे. संसाराच्या जनकल्याणाचा, संसारातून जनकल्याणाचा एकच ध्यास असू दे, सुख समाधान आणि शांतीचा एकच मार्ग दिसू दे, एकच मार्ग दिसू दे, एकच मार्ग दिसू दे. या महिलांचं जे परिवर्तन होत आहे, बदल होत आहे आणि त्या महिला काय म्हणत आहे ते या छोट्याशा कवितेमधून मी सांगण्याचा प्रयत्न केला आहे. आणि आज जे आपण वृक्षारोपण केलेलं आहे, आजच नाही तर आपण दरवर्षी सप्तरंगी साहित्य मंडळाच्या माध्यमातून आपण झाडाचं वृक्षारोपण करतो. आज जवळपास 10 वर्ष झाली आणि किमान काहीतरी झाडं लावून जगवण्याचं काम आपण करतो. तो उपक्रम आज सुद्धा घेण्यात आला. आपण सर्वजण उपस्थित झालात, आपल्या सर्वांचं मी मनपूर्वक स्वागत करतो आणि एक सावली नावाची कविता या वृक्षारोपणावर आधारित ठेवतो. सावली. हवी असेल क्षणभर उभं राहण्यासाठी सावली, तर तुला एकतरी झाड लावावंच लागेल. हवी असेल क्षणभर उभं राहण्यासाठी सावली, तर तुला एकतरी झाड लावावंच लागेल. वाऱ्याची झुळूक आणि थंडगार सावली मिळवायची असेल तर तुला एकतरी झाड लावावंच लागेल, तुला एकतरी झाड लावावंच लागेल, तुला एकतरी झाड लावावंच लागेल. जर तुला गोड फळे आणि फळांचा गर, जर तुला गोड फळे आणि फळांचा मऊ गर खायचा असेल तर तुला एकतरी झाड लावावंच लागेल. आणि जर तुला निसर्ग आणि ऑक्सिजन मिळवायचा असेल तर तुला एकतरी झाड लावावंच लागेल, एकतरी झाड लावावंच लागेल, एकतरी झाड लावावंच लागेल. याच्याही पुढं जे कोरोनाच्या काळामध्ये प्रदूषण झालं होतं ते प्रदूषण दूर करण्यासाठी किंवा हे वाहतुकीची वाहनं जे वाढलेली आहेत, बाहेर रस्त्यावर गेले की नको रे बाबा रस्त्यावर जाणं, अशी दयनीय अवस्था झालेली आहे. मग त्या प्रदूषणाच्या चार ओळी जोडण्याचा प्रयत्न केलाय. जर प्रदूषण मुक्त भारत करून सुजलाम सुफलाम देश हवा असेल तर, जर प्रदूषण मुक्त भारत करून सुजलाम सुफलाम देश हवा असेल तर तुला एकतरी झाड लावावंच लागेल. स्वच्छ आणि मुक्त वातावरणात विहार करायचा असेल तर, स्वच्छ आणि मुक्त वातावरणात तुला विहार करायचा असेल तर तुला एकतरी झाड लावावंच लागेल, एकतरी झाड लावावंच लागेल, एकतरी झाड लावावंच लागेल. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
खूप छान सर. तुला एकतरी झाड लावावंच लागेल असं ऐकत असताना मला माणसा तुला एकतरी झाड लावावंच लागेल अशी मला आठवण झाली, म्हणून माणसा या कवितेची पण या ठिकाणी आठवण झालेली आहे. आणि या प्रसंगाच्या निमित्तानं आपण छान दोन कविता या ठिकाणी सादर केल्यात. या आयोजकपणाचा फायदा घेऊन तरी आपले खूप खूप आभार.